नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून येडेश्वरी देवीची सत्यकथा काय आहे हे बघणार आहोत. प्रभू राम आणि आदिमायेची भेट झाली होती, पण ती तुळजापूर इथल्या घाटशिळावर झाली होती, जिथे जगदंबाने म्हणजे तुळजाभवानीने प्रभू रामांची परीक्षा घेऊन आशीर्वाद दिला होता. ह्या शिवचा थेट संबंध माहूरगड रेणुका देवीशी येतो. मी तुम्हाला म्हणालो होतो, आबाजी पाटील नावाचे देवीभक्त होते. ते रेणुका देवीचे कट्टर भक्त होते. देवीची खूप भक्ती करायचे. देवीची तेव्हा यात्रा असेल तेव्हा येरमाळा गावापासून ते चालत माहूर डोंगराला यायचे. पूर्ण आयुष्य त्यांनी देवीच्या सेवेत घालवले. ते वृद्ध झाले होते आणि वयाप्रमाणे त्यांना माहूर डोंगराला जाणे शक्य होत नव्हते. म्हणून त्यांनी देवीला आपली परिस्थिती सांगितली आणि आता पुढे इथूनच मी तुझी सेवा करत जाईल असं सांगितले. देवी त्याच्यावर प्रसन्न होतीच, पण भक्ताच्या भक्तीची परीक्षा देवीने घ्यायचे ठरवले. चैत्र पौर्णिमेला देवी येड्याबाईच्या रूपात आबाजी पाटील यांच्या वावरात आली. सोबत कडेवर लहान लेकरू सुद्धा होतं. ते लेकरू साक्षात परशुराम होते. देवी खूप येड्यासारखी वागत होती. लोकांच्या खोड्या काढत होती. लोकांना दगड मारत होती. आबाजी पाटलांच्या शेतातील रोप तोडून खाऊ लागली. झाडाची पाने तोडून खात होती. तिला भूक लागली आहे आणि लेकराला खाऊ घालायचं आहे असं बोलत होती. त्यात अंग घामाने भिजलेले होते, त्यामुळं जी पान तोडली होती ती अंगाला तोंडाला ती चिटकीत होती. हे सारं बघून आबाजी पाटलांना त्या येड्याबाईची दया आली. ते विचारपूस करण्यासाठी देवीच्या जवळ आले, पण देवीने त्यांना दगड मारायला सुरुवात केली. पण चमत्कार म्हणजे देवी जो दगड त्यांना मारायची त्याचा भुसभुशीत चुना व्हायचा. आबाजी पाटलांना कळून चुकलं की ही कोण्या सामान्य स्त्री नाही, म्हणून त्यांनी देवीचा हात पकडून देवीला त्यांच्या वाड्यावर नेलं. देवीला आणि परशुरामांना जेवू घातलं, पण देवीने येडेपणा काही सोडला नाही. जेवताना सुद्धा ती खूप येड्यागत करत होती. देवीचं खाऊन झालं आणि देवी उठून जोरात पळत सुटली तेव्हा आबाजी पाटील सुद्धा तिच्या मागे पळू लागले. असंच पळता पळता देवीने येरमाळ्याचे डोंगर गाठले. आबाजी पाटलांनी वयामुळं पळता येत नव्हतं, तेव्हा त्यांनी तिला हाक मारली, ए येडाबाई थांब. तेव्हा देवीने मागे वळून पाहिलं आणि देवी मूळ स्वरूपात आली आणि आबाजी पाटील यांना म्हणाली, तुला माझ्याकडे येता येत नव्हतं ना, हे बघ मीच तुझ्याकडे आले. मी तुझ्या भक्तीची परीक्षा घेतली, त्यात तू पास देखील झाला. म्हणून मी आज तुला वर देते की आजपासून माझे नाव येडाबाई असे राहील आणि भविष्यात अनंत काळ तुझं नाव माझ्याशी जोडलं जाईल. असं बोलून देवी लुप्त होते. पण आबाजी पाटील यांना एकटा आनंद झाला होता की विचारू नका. त्यांनी त्यांची सगळी संपत्ती विकून देवीचं मंदिर बांधलं, पण देवीची मूर्ती ही त्यांच्या आठवणीसाठी वेड्या रूपात ठेवली. मनपूर्वक धन्यवाद.